दृष्टी कुठे चालली तू? चिक्की आणायला? दुकानात? दुकानात चालली? चला चला आपण चिक्की आणायला जाऊ. हा, नन्ना मुन्ना खेळती खेळ. नन्ना मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद.
मम्मा.
हा.
मम्मा.
हा.
मम्मा.
दृष्टी थंडी वाजते का? थंडी वाजते ना? हो, गार लागते है ना? तर ट्रॅक्टर चालला, ट्रॅक्टर. Bye bye bye. तर कार चालली. Bye car. दृष्टी चालली दुकानाला है ना? दृष्टी काय पिशवीत तुझ्या? पिशवीत काय आणले? पैसे आणले दृष्टी. चला चला पिशवी दे मग. वडापाव खायची का वडापाव?
मम्मा.
हा.
पाणी गंदा.
हा, चिची पाणी गंदा आहे. आता तू कसं जाणार पाण्यातून? पाण्यातून कसं जाणार? हो पाणी बघ सगळं चिखल आहे का नाही? तू कसं जाणार? उडी मारून जाणार? उडी मारून जायची पाण्यातून? कशी जायची आता? ओके चिखल आहे बघ पुढं सगळं आहे काय? आणि तू कसं जाणार आता? कसं जाणार दुकानला? कशी जाणार आहे? कशी जाणार तू दुकानला? उडी मारून? उडी मारून जाणार आहे?
मम्मा.
हा.
दुकान बंद आहे.
वडापाव खायची? खायची का तुला वडापाव?
ओपा तिखट आहे.
तिखट लागते? तिखट नाही खायची वडापाव.
ओपा खाऊ.
मिरची तिखट लागते आहे का नाही? वडापावची मिरची तिखट आहे ना? है ना? दृष्टी, दृष्टी काय देती डॉगीला तू? काठी देते? डॉगी खाती का? डॉगी खाती? बिस्किट आणू आपण डॉगीला. बिस्किट द्यायची का चपाती द्यायची?
चपाती.
काय द्यायची? हो डॉगी बघ पिंजऱ्यात बंद आहे, बंद आहे पिंजऱ्यात. हा. चला दुकानाला जायची ना आपल्याला. चला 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 चला, चॉकलेट आणायला जाऊया. चॉकलेट खायची तुला? चॉकलेट नाही पोटात दुखते ना? पोटात दुखते ना चॉकलेट खाल्ल्यावर? हा, पोटात दुखते.
मम्मा.
हा, चिक्की खायची?
चिक्की खाणार आहे.
चॉकलेट नाही खायची. हा, पोटात बाऊ होती का नाही? हा. चल चल. तू काय घेऊन आली?
चिक्की घेऊन आणि चॉकी घेऊन आणि.
चिक्की घेऊन आली.
हम्म.
हा, दाखव चिक्की तुझी, चिक्की दाखव.
का?
अयो, दृष्टीने चिक्की आणली आहे. चॉकलेट नाही खायची हा चिक्की, चॉकलेटने पोटात दुखते ना. चला घरी जावा आता, बस चला.